Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
PINK ROSE इंग्लिश मीडियम स्कूल, बारागाव पिंपरी येथे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. बारागाव पिंपरी येथे पिंक रोज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. पंधरा ऑगस्ट हा दिवस देशाच्या स्वातंत्र्याच्या उत्साहाचा दिवस आहे. यावेळी पिंक रोज इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या प्रांगणात विविध सन्मानपूर्वक कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमासाठी new English school and junior कॉलेजचे मुख्याध्यापक देवनपल्ली सर म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. New English school and junior कॉलेजचे प्राचार्य देवनपल्ली सर यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणासाठी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच आजी व माजी स्वातंत्र्य सैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्रीमती ऋषाली लांडगे यांच्या सूत्रसंचलनाने करण्यात आली. पिंक रोज इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ शारदा सानप व इतर मान्यवरांनी ध्वजाला सलामी करून सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ध्वजारोहणानंतर ज्युनियर आणि सिनियर केजीच्या चिमुकल्यांनी देशभक्तपर वेशभूषा व देशभक्तपर गीत सादर करून हम सब एक है ही जाणीव करून दिली. या कार्यक्रमासाठी शीतल लांडगे व गायत्री भालेराव यांचे सहकार्य लाभले. तसेच इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सुभाषचंद्र बोस, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक, भगतसिंग आदी आदी स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या नेत्यांच्या भूमिका सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विद्या देशमुख व सोनाली उगले या शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. उत्कृष्ट विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आणि अतिरिक्त उपक्रमामध्ये त्यांच्या कष्टाची पारितोषिके प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आली. तसेच पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर वृक्ष लागवड करून पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून new English school and junior कॉलेजचे प्राचार्य देवनपल्ली सर उपस्थित होते. समारंभाच्या आयोजनात सर्व शिक्षकांचा आणि सर्व विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट सहभाग होता. सर्वांनी मिळून स्वातंत्र्याचा दिवस या महत्वाच्या प्रसंगाला मनपूर्वक साजरा केला. आजचा दिवस निश्चितच आपल्या शाळेतील सर्वांसाठी एक प्रेरणादायी आणि स्मरणीय दिवस राहील. स्वतंत्रतेच्या या दिवशी सर्वांनी एकत्र येऊन आपल्या देशाच्या सुसंस्कृत भवितव्याच्या दिशा निश्चित करू, असं शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा सानप यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं.
Pink Rose English Medium School, Baragaon Pimpri या शाळेमध्ये.
स्वातंत्र्य दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आजी आणि माजी स्वातंत्र्य सैनिक आणि प्रमुख पाहुणे यांची उपस्थिती होती. आम्ही सर्व एक आहोत ही भावना निर्माण करणारा कार्यक्रम ज्युनियर आणि सिनियरच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या राज्यांच्या वेशभूषा परिधान करून सादर केली. तसेच इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वेशभूषेमध्ये ही भूमिका पार पाडली. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी पाम या वृक्षाची लागवड करून हा कार्यक्रम संपन्न झाला.
या कार्यक्रमासाठी New English School and Junior कॉलेजचे मुख्याध्यापक देवेन पल्ली सर म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित. PINK ROSE इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका शारदा सानप, विद्या देशमुख, सोनाली उगले, वृषाली लांडगे, गायत्री भालेराव, शीतल लांडगे, राजश्री गीत, व्ही जाधव सर, सलीम शेख, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.